लासूर स्टेशन आठवडी बाजारापासून ग्रामपंचायतीला लाखो रुपयांचं उत्पन्न मिळतंय. असं असूनही या भागात स्वच्छता करण्यास ग्रामपंचायत असमर्थ ठरत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे.
दर रविवारी जी घाण असते ते शेतकरी काही इथं घाण टाकून जातात, जर माल नाही विकलेला इथंच टाकून जातात, तर त्यामुळं घाणीचं साम्राज्य इथं खूप खूप मोठ्या प्रमाणात आहे. एकीकडे भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब म्हणत्या की स्वच्छ भारत अभियान राबवायचा आणि त्यांच्याच पक्षाचे आमदार प्रशांत भाऊ बंब म्हणतात की मी लासूर स्टेशन हे आपली छोटी मुंबई आहे, पण त्या छोट्या मुंबईमध्ये आमदार साहेबाच्या गावामध्ये त्या डासामुळं किंवा त्या रोगराईमुळं इतके लोक इथं आजारी पडतात.
दोघं बी यायला पाहिजे असं काय.
आता आमदार साहेबाला कोण सांगाल? आमदार साहेब इथं राहतच नाही, त्यामुळे त्यांना डासाचा कधी प्रॉब्लेम येत नाही. छोटी मुंबई म्हणजे याचा अर्थ समजतो का आमदार साहेबांना की बुवा छोटी मुंबई कशाला म्हणतात? आज इथं इतकी परिस्थिती बिकट आहे की इथं डासाचं इतकं साम्राज्य पसरलेलं आहे की इथं मोठमोठे डेंग्यू, मोठमोठे आजार आणि नागान शासन बी रोगराईवर इतका भ भरमसाठ खर्च करतं, तर याच्यावर लवकर लवकर काहीतरी ठोस पुरावा घेतले पाहिजे.
ही त्रासिक प्रतिक्रिया आहे लासूर स्टेशनच्या रहिवाशांची. आमदार महोदयांचं गाव असलेल्या लासूर स्टेशनची ही परिस्थिती असेल तर उर्वरित मतदारसंघाचे काय हाल असतील याची कल्पनाच केलेली बरी. गंगापूर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या लासूर स्टेशनच्या आठवडी बाजारात घाणीचं अक्षरशः साम्राज्य पसरलंय. बाजाराला पडलेल्या गलिच्छतेच्या या विळख्यामुळं नागरिक हैराण झाले असून येथील स्वच्छतेकडं ग्रामपंचायतीनं लक्ष द्यावं अशी मागणी नागरिक करतायत. ग्रामपंचायतीला लाखोंचं उत्पन्न असताना देखील ग्रामपंचायत तेथील साफसफाई करण्यास असमर्थ ठरत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. बाजारात विक्रीसाठी आणलेल्या भाजीपाल्याचे उरलेले अवशेष व्यापारी तिथंच टाकून जातात. या भाजीपाल्यात बाजारातील प्लास्टिक कचराही मिसळला जातो. परिसरातील जनावरे हा कचरा खातात. यावेळी कचऱ्यासोबत प्लास्टिकही त्यांच्या पोटात जाते. याचा त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. आठवडी बाजारात मांस विक्री उघड्यावर होते आणि उरलेलं मांस तसंच इतर अवशेष मांस विक्रेते रस्त्याच्या कडेला टाकतात. यामुळं आमचं आरोग्य धोक्यात आलंय असा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे.
रविवारच्या दिवशी बाजार भरल्यानंतर सोमवारी ह्या बाजार तळाचं साफसफाई नाही होत. साफसफाई नाही झाल्यामुळं हे जे जनावर दिसतं तुम्हाला, हे जनावरं पानकापड वगैरे ते पोतडे काय असलेले ते खातात आणि ते मूर्ती पावतात. याला जबाबदार कोण? ग्रामपंचायत. ग्रामपंचायतीनं याच्यावर लक्ष घालायला पाहिजे, साफसफाई करायला पाहिजे. जर सोमवारी याची साफसफाई व्हायलाच पाहिजे. ह्या परिसरामध्ये साफसफाई, हे जे दृश्य दिसतं, उघड्यावर मांस मच्छी विकतात, हे उघड्यावर असल्यामुळं इथं स्वाईन फ्लू हे बाकीचे जे आजार आहे हे शेजाऱ्या पाजाऱ्याला शंभर टक्के लागण होणारच. त्यासाठी याच्यावर सगळ्यात जास्त जास्त भर देऊन याच्यावर कारवाई करण्यात यावा.
हे आपल्या जा- बाजार पा बाजारतळामध्ये ट- मांस उघड्यावर विक्री विक्री केला जातो. ह्याची काहीतरी व्यवस्था करावी शासनानं आणि दूर करावी ते पण, म्हणजे आमच्या घरापासून, जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही. हा कोंबडीचे पा कोंबडी वगैरे, कोंबडीचं मांस, बकरीचं मांस सर्व काही विकले जाते, मच्छी वगैरे. त्यापासनं स्वाईन फ्लू किंवा कोणतीही रोगराई होऊ नये याची अशी शासनानं काळजी घ्यावी.
या नालेमुळे आम्हाला त्रास होतो, याच्यामुळे आम्हाला मच्छर होतात आणि आम्ही ग्रामपंचायतला आता बारा वेळी जाऊन आलो, ते काही त्याची दखल घेत नाही. तरी याची तुरंत दखल घ्यावी घेण्यात यावी आणि प गट या नालीची व्यवस्था करण्यात यावी.
रविवारी बाजार भरतो आमच्याकडे, साफसफाई होत नाही. आम्हाला खूप त्रास देतात लोक. कमिटीवाले कमिटी घेऊन जातात आणि म्हणतात आम्ही झाडायला पाठवू, खोटं सांगतात ते आम्हाला. आणि हे झाडत नाही तर आम्हाला त्रास होतो, इथं डास होतात, मच्छर होतात.
A I N news बाजार लगतच्या अस्वच्छतेची दखल घेत आहे अशी माहिती ग्रामपंचायतीला समजताच ग्रामपंचायत सदस्य सुखदेव वाकळे, उपसरपंच गणेश व्यवहारे यांनी सफाई कामगारांचा ताफा बाजारतळावर आणून संपूर्ण बाजारतळ स्वच्छ केलं. सफाई कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यानं कर्मचारी बाजारतळात उशिरा पोहोचले व आम्ही नियमित बाजारतळ स्वच्छ करतो अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
Twenty-nine seconds.